आपला पहिला प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याला त्याच्या मृत्यूबद्दल आधीच माहिती असते? आपले ऑप्शन आहेत ए साप, बी विंचू, सी गिरगिट, डी कुत्रा. आपले बरोबर उत्तर आहे बी विंचू. आपला पुढचा प्रश्न आहे 2. चंद्रावर जाणारा पहिला प्राणी कोणता? आपले ऑप्शन आहेत ए उंदीर, बी कुत्रा, सी मांजर, डी सिंह. आपले बरोबर उत्तर आहे बी कुत्रा. आपला पुढचा प्रश्न आहे 3. पृथ्वीवर उगवलेली पहिली भाजी कोणती? आपले ऑप्शन आहेत ए कारलं, बी लौकी, सी पालक, डी बटाटा. आपले बरोबर उत्तर आहे डी बटाटा. आपला पुढचा प्रश्न आहे 4. ताजमहलमध्ये किती खोल्या आहेत? आपले ऑप्शन आहेत ए 110, बी 120, सी 130, डी 140. आपले बरोबर उत्तर आहे बी 120. आपला पुढचा प्रश्न आहे 5. कुत्रा चावल्यानंतर माणसाचा किती वर्षानंतर मृत्यू होऊ शकतो? आपले ऑप्शन आहेत ए 1 वर्षानंतर, बी 2 वर्षानंतर, सी 3 वर्षानंतर, डी 4 वर्षानंतर. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. आपले बरोबर उत्तर आहे सी 3 वर्षानंतर. आपला पुढचा प्रश्न आहे 6. कोणत्या प्राण्याच्या दुधाची दही होत नाही? आपले ऑप्शन आहे ए म्हैस, बी सिंह, सी उंट, डी हत्ती. आपले बरोबर उत्तर आहे सी उंट. आपला पुढचा प्रश्न आहे 7. फेअर अँड लवलीमध्ये कोणत्या प्राण्याची चरबी आढळते? आपले ऑप्शन आहेत ए म्हैस, बी सिंह, सी गाय, डी डुक्कर. उत्तर माहीत असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
आपले बरोबर उत्तर आहे डी डुक्कर. आपला पुढचा प्रश्न आहे 8. पहाटेचा सूर्यकिरणापासून आपल्याला कोणते जीवनसत्व मिळते? आपले ऑप्शन आहेत A vitamin D, B vitamin C, C vitamin B, D vitamin A. Daily अशी नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले बरोबर उत्तर आहे ए व्हिटॅमिन डी. आपला पुढचा प्रश्न आहे 9. काळ्या रंगाचं गुलाब कुठे सापडते? आपले ऑप्शन आहेत ए भारत, बी तुर्की, सी चीन, डी जपान. आपले बरोबर उत्तर आहे बी तुर्की. आपला पुढचा प्रश्न आहे 10. ट्रेनचा हॉर्न किती किलोमीटरपर्यंत ऐकायला येतो? आपले ऑप्शन आहेत ए 5 किलोमीटरपर्यंत, बी 3 किलोमीटरपर्यंत, सी 2 किलोमीटरपर्यंत, डी 8 किलोमीटरपर्यंत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपले बरोबर उत्तर आहे ए 5 किलोमीटर. आपला पुढचा प्रश्न आहे 11. कोणत्या प्राण्याचे दूध मानव पचवू शकत नाही? आपले ऑप्शन आहेत ए शेळी, बी उंट, सी सिंहनी, डी हत्ती. आपले बरोबर उत्तर आहे सी सिंहनी. आपला पुढचा प्रश्न आहे 12. जगातील सर्वात मोठे फळ कोणते आहे? आपले ऑप्शन आहेत ए आंबा, बी केळी, सी अननस, डी जॅकफ्रूट. आपले बरोबर उत्तर आहे डी जॅकफ्रूट. आपला पुढचा प्रश्न आहे 13. शरीराचा कोणता भाग आगीत जळत नाही? आपले ऑप्शन आहेत ए हाड, बी नखे, सी दात, डी नाक. उत्तर माहीत असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
आपले बरोबर उत्तर आहे सी दात. आपला पुढचा प्रश्न आहे 14. जेवल्यानंतर काय खाल्ल्याने मूळव्याध बरा होतो? आपले ऑप्शन आहेत ए चिंच, बी सुपारी, सी आवळा, डी कढीपत्ता. उत्तर माहीत असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. उत्तर जाणून घेण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. आपले बरोबर उत्तर आहे सी आवळा. आपला पुढचा प्रश्न आहे 15. कोणत्या देशात कचऱ्यापासून वीज तयार केली जाते? आपले ऑप्शन आहेत ए भारत, बी चीन, सी सिंगापूर, डी पाकिस्तान. उत्तर माहीत असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपले बरोबर उत्तर आहे सी सिंगापूर. आपला पुढचा प्रश्न आहे 16. असा कोणता प्राणी आहे जो जिभेने श्वास घेतो? आपले ऑप्शन आहेत ए साप, बी अस्वल, सी मासे, डी मगर. आपले बरोबर उत्तर आहे ए साप. आपला पुढचा प्रश्न आहे 17. घरामध्ये कोणती रोपे लावल्याने सापापासून बचाव होतो? आपले ऑप्शन आहेत ए तुळस, बी कडुलिंब, सी पिंपळ, सी सर्पगंध. आपले बरोबर उत्तर आहे डी सर्पगंध. आपला पुढचा प्रश्न आहे 18. लाल किल्ला बांधायला किती वर्ष लागली? आपले ऑप्शन आहेत ए 2 वर्ष, बी 5 वर्ष, सी 10 वर्ष, डी 22 वर्ष. उत्तर माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपले बरोबर उत्तर आहे सी 10 वर्ष. आपला पुढचा प्रश्न आहे 19. भारतात IPLची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? आपले ऑप्शन आहेत वर्ष 2006, वर्ष 2008, वर्ष 2010, वर्ष 2018. उत्तर माहिती असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपले बरोबर उत्तर आहे सी 2010. आपला पुढचा प्रश्न आहे 20. जगातील सर्वात मेहनती प्राणी कोणता? आपले ऑप्शन आहेत ए मुंगी, बी हत्ती, सी जिराफ, डी बेल.
आपलं बरोबर उत्तर आहे ए मुंगी. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत.